जावला काहीतरी मनाला वाटलं पाहिजे की वा. हा, मला डायरेक्ट म्हणती चल लसूण काढायला. हिला थोडी 15 दिवस झाले मी आजारी पडली आणि बसलेली बघवनावं डोळ्यात खुपाय लागली आहे मी. हा, काय म्हणते, कशाची काम या, कशाची काम म्हणजे जनावराचं म्याज बघायचं, शरडाचं बघायचं. दोघं भाऊ भाऊ गप्पाला बसली म्हणजे 3-4 तास उठत नाही ती. काय एवढं गुलू गुलू गप्पा मारते ती, काय देव जाण बाया. मला वाटतंय धीर माझ्याबद्दल काहीतरी फितवत असल, असं कर नको, दवाखान्यात नेऊ नको, काम लाव, तमकं लाव. काय मनातलं काय कोण सांगत नाही, पण नवऱ्याला तर एवढं भुलवले की काय गुली लावले की एवढी कशी गुली लावली मला काय कळना. नुसतं माझं नुसतं मरण झालं या. इकडून जाऊ बोलते, इकडून दीर बोलतोय, इकडून नवरा बोलतोय, मीच मध्ये आपली ही करते या. जाऊ द्या मनानं, जाऊ द्या करते तरी ह्यांचा काय वरतीच हीच ठिपूरच आहे या, कशाची काम करते म्हणून. मोठ्या जावाला कसं काम लावावं थोडं तरी वाटलं पाहिजे लगी. हा, बसली आपली आणि मला म्हणते ए चल ताई लसूण काढायला. जणू काय लसूण 10 एक वपच आहे काढायला. एक 5-10 मिनिटाचं काम ताईच लागते मोहर. स्वतःने एका दिवशी काढला म्हणून काय होतं या. हा, महागारी येतंय का, का काढ नको म्हणते ती माणसं. हा, अजून दीर म्हणतो गावात सगळ्याला सांगितलं कापडाचं. बरोबरच आहे की गावात काय महाराष्ट्रात झालं. तुम्ही कवा कापड घेतली ती? हा, कवा घेतलीत कपडे एवढं मोठ्यानं बोलायला लागला? घेतली ती का तुम्ही कापड माझ्या भावाला? हा, लईच मोठ्यानं बोलताय की बायको गावातनं कालवा करायला करणार आव. गावातनं नाही मी आता हीच करते, मी म्हणते हीच बोलवावं. काय म्हणते ती की आणि त्यानं लगेच सांगावं माझ्या भावाला कपडे घेतले नाही ती. असं तुम्ही सांगायचं हेजीच आहे व. मला नुसतं टकुरीला वय या पांडलं या, नुसता लसूण लसूण 2 वापर लसूण आहे, 2 वापर लसणाला मला तशी करते ती. काम करून आण, हे करून आण, ते करून आण. ह्यांना म्या मोरगास काढायचा, दूध काढायचं, शेण काय नवरा टाकतो या वाडा लोटायला तर नुसता इकडून एकदा लोटायचं तर इकडून राहायचं. आज दोघांना वाडा लोटला, नुसतं माझ्याकडे बघत बसायचं. काय करायचं आणि काय नाही, करू का नको नको असं कोण असतंय बी. भावाला गुलू गुलू गप्पा मारायच्या आणि बायकोला बोलायचं नाही असं कुठं असतं का? बायको मरले का खाल्लंय का पिल्लंय, जेवण केलंय तिनं, हे तिकडं जाऊ दे, भावापाशी जायचं. हां, काय चाललंय तात्या, असं कुठं आहे र, काय र, असं का गप्पा मारत बसते ती. असले भाऊ भाऊ पाहिजे ती. आणि अजून मला म्हणतेली हिच्या डोळ्यात खुपतंय, आम्ही दोघं गप्पा मारत बसले. अहो काय करायचं आणि काय नाही, कुठनं बोलावं हीच मला नेमकं कळणार. असली भाऊ भाऊ आहे ती आणि मलाच वाईट ठरवते ती अजून, हीच अशी बोलते आणि हीच अशी करते म्हणून. की म्हणते ती की ज्याचं जळतं त्यालाच कळतं, त्याशिवाय कुणाला कळत नाही.
हा, आणि मग ती स्वयंपाक कोणी करायचा आणि लसूण कोणी काढायचा आणि सगळं एकटीनंच करायचं. आ, मी होती तेव्हा, मी गेलती तेव्हा तर एकटीच करत होती ना का? तेव्हा मी आलती तुझं काम करू लागायला? मग ती हिला काम करू वाटत नाही. अगं मला काम करू वाटतंय का नाही ती माझी मला माहिती आहे. कर ना बघू किती दिवस तू काम करते. स्वयंपाक करून, रानातलं करून, जनावराचं करून, लेकरांचं करून दाव पाठ थापटती तुझी. तुला दोन वप लसूण होईना, चल ताय करते मला. अगं 4च दिवस झालं मी नुसतं बसली बी नाही बरं. जनावराचं करते, लेकराचं करते, स्वयंपाक काय केलं नाही बरं का. आपण उगं खोटं बोलायचं काय, दोन टाईम मला सकट केलं नाही तरी तिला वाटतं असेल स्वयंपाक करत नाही, पण जनावराचं करते तरी वाटलं पाहिजे की जनावराचं काय आणि स्वयंपाकाचं काय. हा, उलट आता शिगडी आणली, सगळं ऐकतंय, तरी बी हिला वाटतंय स्वयंपाकच करावं. मी स्वयंपाक करत नाही ना, काय करत नाही, कर नाही तर बस आता. मला खायला दिलं तर दे, नाही तर नको बी देऊ बाया. मला काय खायचं बी टेन्शन नाही. मी आपल्या जनावराला का घातलाय मोरघास. ही करडाला वैरण आणली होती, खाल्ली बघा करडान वैरण ही. आता मसरासनी बांधायचं, जनावर पाणी पाजायची, ह्या शेडमध्ये बांधायची. बघा म्हैस बसली बघा मोठी. का करायचं मग? आपलं आपलं काम केलं पाहिजे. मोरघासाच्या पाट्या धुवायच्या त्या काढून ठेवलं. अजून कापड धुवायचे, ते कापडे भिजाय घातले, ते लेकरासनी फक्त आंघोळ्या घातल्या. मोरघास हे घालूस तर उशीर होतोय व. ह्यासनी वाटते की काना काना काम व्हावं. माणसाच्या जीवाला दुखणं ही असतंय का नाही सांगा बरं. किती बी काय बी केलं तर भाव काय तुमच्या ह्याला येणार नाही मदतीला धावून, बायकोच तशी येणार. अहो ह्याच्या आधी बी तुम्ही बघितलंय आणि अजून बी बघताया की एवढं भाव भाव काय, परत बायकोचाच भाव ऐकणार, एवढं ध्यानात ठेवा. थोडं तुमच्या दोघा दीर भाऊजाईत भांडणं लागले की भाऊजाई भावाला फुलवलं की हा मग तुम्हाला तुमची काळजी कोण करणार? मीच करणार ना. हा, एवढं तुमच्या टकुरी शिरलं पाहिजे. पूनम पूनम करून फिरताय नुसतं माग. काय त्या पूनमला अन काय तुम्हाला चव आली काय? आव माझ्या मोहर नुसतं ही करताय वे. किती दिवस पूनम बी तुम्हाला गोड बोलते, किती दिवस पूनम ही करते, मला बघायचं आहे. असू द्या, तुमचं चाललंय चालू द्या. उगं तुमच्या तिघाच्या मध्ये माझं काय आहे का नाही? आधीच म्हणायला ही लय बोलते, टाळा टाळा करते, ही लय ही करते. आधीच मी वाईट आहे, मी काम करत नाही, तुम्ही लय काम करताय. सगळे आता गावात पाट्याच लागले द्या या तिघा बा ह्याने लय काम करून घरवर आणलं या. हा, कोण का ही करत नाही, सगळ्याचा स्वार्थ साधतो माणूस, स्वार्थ साधतो स्वार्थ साधतो. आणि शेवट का नाही तुमच्या मदतीला मीच धावून येणार, एवढं ध्यानात ठेवावं. काय ना नवऱ्याला भावाने एवढं ही केलंय का माहिती, काय म्हणजे काय मला कळना नेमकं. भाव इकडे ये, भाव तिकडे जा, कारण काय सांग सांग का काम करायसाठी. काल सकट बघितलं तुम्ही, पिशवी घेऊन हातात निसतं जनावर सोडायची, मी ह्यांनी सोडायची. अरे भाव मी जातो एका दिवशी जनावराकडे म्हणा का तोंडाला वाचा फुट नाही हा, एवढी भावाच्या मायाच आहे तुम्ही तर. जायचं नाही एका दिवशी जनावराला, का जनावराकडे जाऊ वाटना का? जनावर राखून दि नाहीत तुम्हाला का? जनावर ऐकत नाही ती कशाला भाव म्हणतो या बस आपला अजून असं म्हणायला. अहो कुणाला काम करायचं कुणाला नाही कळलं पाहिजे तुम्हाला सकट. भाव भाव करून आपलं नुसतं भावाच्या टकोरीनं हात फिरवला की भाव म्हणतोय हा मला काय ह्याच्या गादीतनंच फिरवलं, मऊ गादीतनं. भावाला काय माहिती गोड बोलून काम करून घेतोय भाव ती. भावाला वाटतंय खायला आणतोय, ही करतोय ती करतोय, गोड बोलतोय. अहो, गोड तर सगळीच बोलते ती, फायदा कुणाकून होईना की कडू बोलते ही ठरलेलंच आहे. आता मी काम करना तर मला कडू बोलते ती, आधी काम करते ती ताई माझी चांगली, ताई माझी चांगली, अशी माझी जाव करायची. आता काम करना तर तिरगी मिरगी येते माझ्यावर. असंच आहे, जावत जावत भांडणं होते ते भावा भावात सकट भांडणं होते ते. माय लेकीचं पटत नाही, भाव भावाचं तर पटायचं कसं सांगा तुम्ही. नुसतं गोड बोलून भाव भाव आपलं काम करून घ्यायचं झालं, जनावराकडून यायचं, परत मग दूध काढायचं नाही तर नाही काढलं की अजून बसायचं जाऊन भावापाशी. असं या दोघा भाऊ भावाची काम आहे ती. काय दोघाला बी काय नाही. बघा मग करडू कसं बघा बादली पाडलीच बघा पाणी. काय करायचं करडन शेरड बी लय वैताग आणते ती. त्यासनी पाणी ठेवायचं न उन्हातनं फिरायचं न त्यासनी मुरगास ठेवलंय सकट दोघा नास करते ती. काय जनावर सकट ही झाले ती पाक खाऊ वाटना त्यांना बी आयतं. माणसागतच आहे व, माणसाला बी लय खाल्लं का नाही दात येत येत, तसंच आहे या जनावराचं बी. आता पोट भरले ती म्हणून आता यांनी निम अर्ध सांडून दिलं या. आता ही जनावर पाणी पाजायची, जनावराचं बघायचं, जनावर बसले ती, परत मग जेवायचं, नाहीतर नाही नाही जेवलं. आधीच म्हणते मी स्वयंपाक करत नाही, कर नाही तर नको करू बाया, तुझ्या पोटाला खाल्लं तर तूही, तो खाल्लं तर मी खाईल, नाहीतर मी बी बसल बोंबलत तुझ्यागत.